विधानसभा निवडणुकीसाठी Mumbai Congress कडून मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. बारा ऑगस्टला वर्षा गायकवाड काँग्रेस नेत्यांची बैठक घेणार आहेत. या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये कोणत्या जागा लढवायच्या यावर निर्णय घेतला जाईल. मुंबईतील वीस जागांवर काँग्रेसकडून दावा केला जाणार आहे. ज्या जागांवर ठाकरे गटाचे आमदार आहेत त्या जागा काँग्रेस सोडणार असल्याची माहिती मिळते. उर्वरित जागांवर काँग्रेस आपले उमेदवार उभे करणार आहे. तर शरद पवार गट मुंबईतून सात ते आठ जागांची मागणी करण्याची शक्यता आहे.
चर्चेचं आजपासून सुरुवात होते आहे, अजून ही पहिली फेरी आहे, त्याच्यामुळे छोटा भाऊ मोठा भाऊ होणार नाही. अ, या ठिकाणी जी काय मेरिटच्या आधारावर, कारण की लोकसभेतही काँग्रेसच्या वतीनं ते सांगण्यात येत होतं की आपण मेरिटच्या आधारावर करू आणि बी जे पीला राज्यातून परास्त करू, अशी भूमिका आमची होती. ठीक आहे, त्यावेळेस नाही होऊ शकलं, पण या, अ, विधानसभेमध्ये होणार, कारण की महाराष्ट्रातलं, अ, अ, जे खोक्याचं सरकार आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान गुजरातला विकण्याचं काम कर-, केलं जाते आहे, त्यामुळे अशा सरकारला आम्ही महाविकास आघाडी म्हणून जॉईंटली आम्ही सत्तेच्या बाहेर काढणं, त्याला परास्त करणं ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. त्याच्यामुळे, अ, छोटा भाऊ आणि मोठा भाऊ याच्यामध्ये होणार नाही.